एक जुनी पारंपरिक रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी बनवलेलं आहे कळण्याचं पिठलं. तर कळणा म्हणजे काय हे सुद्धा बऱ्याच जणींना माहिती नसेलही कदाचित, त्यामुळे म्हटलं आज ही रेसिपी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करूया. चॅनेलवरती जर नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर अगोदर कळणा म्हणजे काय हे सांगते. तर मूग किंवा हरभरे जेव्हा भरडतात, म्हणजे डाळ बनवण्यासाठी भरडले जातात, तेव्हा जो असा जाडसर कण पडतो, म्हणजे एकदम रव्यासारखे मोठे मोठे असे कण पडतात, त्यालाच कळणा म्हटलं जातं. आणि हे कळण्याचं पिठलं खरंच खूप पौष्टिक असतं शरीरासाठी. यामध्ये भरपूर प्रमाणात पौष्टिक घटक असतात, त्यामुळे पहिली जुनी लोकं बघा कळण्याचं पिठलं हे आवर्जून खायची. पण आता ही जुनी पारंपरिक रेसिपी आपण विसरत चाललोय. चला तर पटकन मग मी रेसिपीला सुरुवात करते. तर हे जरा झणझणीत बनवण्यासाठी इथे हिरव्या मिरच्या मी जास्तच घेतलेत. तर हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. हिरवी मिरची आणि थोडासा लसूण घेतलेला आहे आणि एक चमचा जिरं घालून हे बारीक वाटून घ्यायचे. अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. तर कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आणि मैत्रिणीनं रेसिपीमध्ये एक सिक्रेट सांगितलेलं आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. म्हणजे लसूण असा उकळामध्ये मी बारीक थोडासा ठेचून घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर चिरून लसूण न घालता ठेचलेला घातल्यामुळे खूप छान चव लागते. आणि मिरची वाटताना मिरचीमध्ये सुद्धा थोडासा लसूण घातलेला आहे. थोडा वेळ लसूण परतून घेतल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याचा स्वाद यामध्ये चांगला उतरेपर्यंत हे छान असं तेलामध्ये तडतडून द्यायचं आहे कढीपत्ता. त्यानंतर यामध्ये घालायची आहे चिरलेली कोथिंबीर. पिठलं बनवण्याच्या बऱ्याचशा रेसिपीज तुम्ही माझ्या चॅनेलवरती पाहिल्या असतील, त्यामधलं कोणत्या प्रकारचं पिठलं तुम्हाला आवडलं कमेंट करून नक्की कळवा. कोणत्याही प्रकारचं पिठलं असू द्या, पिठलं म्हटलं की कांदा हा आलाच. चिरलेला कांदा एक प्लेटभर घेतला आहे आणि कांदा बघा मी जरासा असा मोठा मोठा चिरलेला आहे, म्हणजे जास्त बारीक कांदा न चिरता मोठ्या मोठ्या फोडी केले त्याच्या. तर चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. तर मैत्रिणींनो, काल आपल्या चॅनलवरती मी उपवासाची रेसिपी शेअर केली होती तुमच्याबरोबर, तर खरंच खूप छान त्याला प्रतिसाद दिला आहे तुम्ही, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर कांदा थोडा वेळ असा परतून घ्यायचा आहे, जरासा लालसर कलर येईपर्यंत. छान असा कांदा परतून झाला की यामध्ये हिरवी मिरचीचं जे वाटण बनवलं होतं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे, ते यामध्ये घालायचं आहे. आणि जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर लाल तिखट पण तुम्ही घालू शकता, यामध्ये खूप छान टेस्ट लागते. पण लाल तिखट जर तुम्ही वापरणार असाल तर त्यामध्ये थोडेसे जिरे आणि लसूण बारीक करून घाला. तर हे सगळं पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. पण परतण्या अगोदर यामध्ये थोडंसं तेल घालते आणि तेल घालून मग नंतर छान असं परतून घेते. छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यामुळे पण खूप छान टेस्ट लागते.
त्यानंतर घालायची आहे थोडीशी हळद. सगळं जिन्नस चांगलं परतून झालं की यामध्ये पाणी घालते. साधारण एक 2 ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे मी. आणि सगळ्यात शेवटी आता चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आली की हा जो कळणा आहे तो यामध्ये थोडा थोडा करत हे चांगलं गरगटून घ्यायचे. आणि कळणा असा सुटसुटीत असतो, त्यामुळे ह्याच्या गुठळ्या अजिबात होत नाहीत. एकदम मस्त होतं पिठलं आणि बनवायलाही खूप सोपं आहे, खायलाही खूप टेस्टी आहे आणि आमच्या घरी तर सगळ्यांना आवडतं कळण्याचं पिठलं. तर हे पहा, जरासं पातळ वाटतंय, अजून थोडासा कळणा यामध्ये मिक्स करते. आणि बनवताना थोडंसं पातळच बनवायचं आहे, कारण नंतर जसं जसं थंड होईल तसं हे पूर्ण असं घट्ट होतं, त्यामुळे जरा रस्सादारच बनवायचं असं पातळ असं. तर अशा पद्धतीने हे झालंय पहा. तर यावरती झाकण ठेवायचे, पण त्या अगोदर गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, मंद आचेवरती हे 2-3 मिनिट चांगलं शिजून द्यायचं आहे. थोड्या वेळानंतर झाकण काढल्यानंतर अजून एकदा हे मिक्स करायचे, नाहीतर काय होतं बऱ्याचदा खाली असं करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मिक्स करून पुन्हा एकदा 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. तर यातला जो कळणा आहे तो चांगला बऱ्यापैकी शिजलेला आहे आणि जरासं घट्ट पण झाले पहा. तर मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की एक सिक्रेट आहे, तर ते सिक्रेट म्हणजे हे पहा, 2 चमचे कच्च्या घाणीचं तेल यावरती घालायचं, खूप छान टेस्ट लागते. शेंगदाणा तेल किंवा करडईचं तेल, कोणतंही तेल तुम्ही घालू शकता आणि तुम्हाला आवडत असेल तरच वरून तेल घाला. आमच्या घरी सर्वांना आवडतं, त्यामुळे पिठलं बनवलं की थोडंसं कच्चं तेल वरून मी घालते. नंतर छान असं हे मिक्स करायचं आहे. अजून एक महत्त्वाचा जिन्नस यामध्ये घालायचा आहे. याची आणखीनच चव वाढवण्यासाठी वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर, खूप महत्त्वाचं आहे हे, कच्ची कोथिंबीर नक्की घालायची, छान टेस्ट लागते. मस्त असं गरमागरम कळण्याचं पिठलं आपलं तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.